नमस्ते, bahujan karanti news मध्ये आपले स्वागत आहे.
बहुजन बांधव, क्रांती सूर्य क्रांतिबा ज्योतिबा फुले यांचा जय. ज्योती, जय ज्योती. सामाजिक क्रांती जागृत क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. सामाजिक क्रांती जागृत क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा. आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नायकांचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा. बोल बी आर आंबेडकर की, बोल बी आर आंबेडकर की. संविधान बचाव संघर्ष समितीचा, संविधान बचाव संघर्ष समितीचा. दहा टक्के सवर्ण समाजाला दिलेलं हे आर्थिक रिक्षावरचं आरक्षण रद्द, तेरा पॉईंट रोस्टर रद्द, तेरा पॉईंट रोस्टर रद्द. बोल बी आर आंबेडकर की. सामाजिक क्रांती जागृत सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा. या लढ्यामध्ये सर्व जाती धर्माची लोक या ठिकाणी मोठ्या संख्येनं सहभागी झालेले आहेत. लोकशाहीवर, भारतीय राज्यघटनेवर आपला विश्वास आहे, आपण दाखवून दिलेला आहे. कारण हा राष्ट्रीय ग्रंथ सर्व समावेशक सर्व महामानवांचा या ठिकाणी आहे. स्वराज्याचे या ठिकाणी संस्थापक, रयतेचे राजे, बहुजन प्रतिपालक आदर्श राजा छत्रपती शिवरायांना या ठिकाणी दादाश्री मागाडे, बाळासाहेब सरगर, त्याचबरोबर आनंदराव सर्व या ठिकाणी रामदास काळे, इरफानभाई फारुकी, जयाताई यांनी पुष्पहार अर्पण करावा. बहुजन प्रतिपालक आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा, रयतेचे राजे बहुजन प्रतिपालक आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा. आपल्या तमाम सर्व व्यापारी बंधूंचं संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीनं मी आभार मानतो. विश्वास ठेवलेला आहे, कारण तमाम बहुजन बांधवाच्या न्याय हक्का.
आणि अठ्ठावन्न अठ्ठावन्न मोर्चे आमच्या मराठा बांधवांनी काढले, मुस्लिम बांधवांनी मोर्चे काढले, धनगर बांधवांनी मोर्चे काढले, परंतु त्यांना हे आरक्षण दिलेलं नाही. दहा टक्के सवर्ण समाजात दिलेलं आरक्षण हे घटनाबाह्य आहे, हे आरक्षण रद्द झालं पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी आजचा बंद आणि हे मोर्चा काढलेला आहे. आपल्याला या ठिकाणी बाबासाहेबांनी एक मत एक माणूस एक किंमत करून घटनेमध्ये आज आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्याला अधिकार दिलेला आहे, मताचा अधिकार दिलेला आहे. पण तो मताचा अधिकार या ठिकाणी आपला चोरला जात आहे. मशीन सुद्धा या ठिकाणी जातीवादी झालेली आहे, मशीन सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपला हक्काने अधिकार डावलत आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या हक्काने अधिकार खऱ्या अर्थानं या ठिकाणी बॅलेट पेपरवरतीच या ठिकाणी मतदान झालं पाहिजे. म्हणून आपण हे हक्काने अधिकार दिलेला आपल्याला डावलला जात आहे. मतामधून आपले या ठिकाणी ईव्हीएम मधून आपल्या मताची चोरी केली जात आहे. म्हणून खऱ्या अर्थानं आपल्याला हे आपल्याला मताचा अधिकार मिळाला पाहिजे म्हणून आपण हे बॅलेट पेपरवरतीच मतदान घ्यावं ही आपली या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. पद्धतीनं या ठिकाणी जो समृद्धी महामार्ग आहे की जो मुंबई आणि नागपूर आहे, खऱ्या अर्थानं अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना शिवरायांनी आपल्या राज्यामध्ये न्याय दिला. त्या राजांचं नाव या महामार्गाला दिलं पाहिजे. त्याचबरोबर रत्नागिरी ते नागपूर जो हायवे आहे या हायवेला विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं पाहिजे. ही एक मागणी घेऊन या ठिकाणी आपण आलेलो आहोत. ऑनलाईनच्या नावाखाली आपल्या व्यापाऱ्यांची गळचेपी चालू आहे, जीएसटीच्या नावाखाली खऱ्या अर्थानं व्यापाऱ्यांची गळचेपी चालू आहे. आणि या ठिकाणी मस्तीमध्ये असणार हे जे या ठिकाणी संविधान विरोधी जे काम करणारे जे सरकार आहे, जे मोदी सरकारनं या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्याच्या हिंदुत्ववादी असल्या संघटनेने गोरगरिबांच्या न्यायहक्काने अधिकाराची भावना खऱ्या अर्थानं बोलणाऱ्या संविधानाला या ठिकाणी ठेच पोहोचणाऱ्या आणि संविधान जाळणाऱ्याला देशद्रोह्याला अटक करायला पाहिजे होते, परंतु अटक करताना हे सरकार दिसत नाही आणि आपल्या न्यायहक्काने अधिकार डावलत आहे. अशा सरकाराचा जाहीर धिक्कार करत तमाम व्यापारी बंधूंनी आज चार पाच तास दुकानं बंद करून या लढ्याला जे सहकार्य केलेलं आहे त्या तमाम व्यापारी बांधवांचं मी तमाम या ठिकाणी संविधान बचाव संघर्ष समिती सर्व समावेशक सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं तमाम व्यापारी बंधुवांचा आम्ही या ठिकाणी आभार मानतो.
है। ऐसा कोई समाज नहीं है जिसको बाबा साहब ने वंचित किया, मगर हमारे भारत देश में ऐसा मनुवाद फैल गया कि हम लोगों को लड़ाई लड़ना पड़ा. आज मराठा समाज रिजर्वेशन मांग रहा है, धनगर समाज रिजर्वेशन मांग रहा है, मुस्लिम समाज रिजर्वेशन मांग रहा है, लिंगायत समाज रिजर्वेशन मांग रहा है, मगर किसी को रिजर्वेशन ना दे करके आज इन लोगों ने खुद को दस परसेंट रिजर्वेशन ले लिया. अब बताइए, संविधान के विरोध में उन्होंने काम किया है. तेरह पॉइंट रोस्टर ला दिया. बाबा साहब ने दो सौ पॉइंट का रोस्टर का इंतजाम किया था, जिसमें सभी बहुजन समाज के लिए इंतजाम था उसमें, रिजर्वेशन का मामला था उसमें, मगर उस बात को इन लोगों ने ध्यान नहीं दिया। अस्सी परसेंट पहले से ही कब्जा करके रखे हैं, दस परसेंट और कब्जा कर लिया, नब्बे परसेंट हो गया। हम पचासी परसेंट लोग कहाँ जाएंगे? हमारा कहने का मतलब यह है, संविधान बचाना जरूरी है। बस ज्यादा टाइम नहीं क्योंकि दसवीं की परीक्षा है, इतना ही कहना चाहूंगा, उठो बहुजनों अब एक हो जाओ, बाबा साहब का भारतीय संविधान बचाओ। दो साल ग्यारह महीने अठारह दिन की याद दिलाओ, साहू फुले अम्बेडकर जी की विचारधारा अपनाओ, समता, स्वतंत्रता, बंधुत्वता और न्याय पर आवाज उठाओ। साहब ने मनुस्मृति जलाई, आप लोग ई वी एम जलाओ। सबसे बड़ा फॉल्ट यहाँ पे है ई वी एम, इसको जलाना होगा।
या गेल्या चार वर्षामध्ये या केंद्रातील सरकारने आणि महाराष्ट्रातील सरकारने सर्व समाजातील लोकांनी आरक्षण मागितलं, लाखोच्या संख्येने मोर्चे निघाले. मराठा समाजालाही आरक्षण दिलेलं नाही, धनगर समाजाला आरक्षण दिलेलं नाही, त्या पद्धतीने मुस्लिम समाजाला आरक्षण दिलेलं नाही आणि काही नसताना हे दहा टक्के आरक्षण जे त्यांनी दिलेलं आहे ते आरक्षण कुठल्याही परिस्थितीमध्ये रद्द झालं पाहिजे. काही घटना या चार वर्षामधल्या ज्या केले, त्याने प्रथम नोटाबंदी केली, मराठा आरक्षण स्थगित केलं, सरळ सेवा भरती, दूध दरासाठी दिलेलं अनुदान बंद केलं, शेतकरी कर्जमाफी कोणालाही कर्जमाफी मिळत नाही, अंगणवाडी सेविकेचं मानधनात वाढ नाही, राज्यवान परिवहन मंडळ संप, ऊस दरामध्ये एन आर पी प्रमाणे एस आर पी प्रमाणे कुठलाही दर दिलेला नाही, कारखान्यावर कारवाई केलेली नाही, टोळमुक्त महाराष्ट्र फक्त दिवा स्वप्न दाखवलेलं आहे, धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही, हिंदू मध्ये स्मारक मुहूर्त केव्हा निघणार केव्हा माहित नाही, अरबी समुद्र शिवस्मारक, मुस्लिम आरक्षण धोडपेक अशा पद्धतीने या सरकारनं गेली चार वर्षे बहुजन समाजाचे अतिशय नुकसान केलेलं आहे. त्याचं मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड या सरकारचा निषेध करतो आणि पाठिंबा देत आहे.
सर्व महामानवांच्या विचारांना अभिवादन करून व भारतीय संविधानाला प्रणाम करून आणि त्याच्या मार्गदर्शक तत्वांच्या आज या ठिकाणी येणाऱ्या गदा गेल्या सत्तर वर्षामध्ये इथल्या प्रामुख्याने विस्थापित, प्रस्थापित आणि सत्ताधारी जेवढे पक्ष असतील या सर्व पक्षांनी वेळोवेळी संविधानाची छेडछाड करण्याचं अगदी काल परवा झालेलं पार्लमेंटमध्ये, वरच्या लोकसभे राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये जे वाजवी मत मतदानावर जे दहा टक्के आरक्षण पास केलं गेलं, ज्या वेळेला महाराष्ट्रात अठ्ठावन्न मोर्चे मराठा समाज काढतो, धनगर समाज आज लाखोचे मोर्चे काढतो, याच्यामध्ये अनेक बांधव आमचे शहीद होतात, त्यावेळेला इथला राजकारणी आणि इथले सत्ताधारी आणि त्याचबरोबर राजकीय विश्लेषक इथं सांगतात की बाबा इंदिरा साहनीमध्ये पन्नास टक्क्याची कॅपिंग सुप्रीम कोर्टानं लावण्यात आलेली आहे आणि त्याच्यावरती एक टक्का सुद्धा आरक्षण दिलं जाणार नाही. मग या ठिकाणी लाखोचे मोर्चे इथला गुज्जर काढतोय, जाट काढतोय, पटेल काढतोय, पाटीदार काढतोय, तरी सुद्धा आरक्षण मिळत नाही. आणि वरच्या सभागृहामध्ये अगदी कुणालाही कळेल न कळेल अशा परिस्थितीमध्ये इथला काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना, बीजेपी, बीएसपी हे सगळे पक्ष एकत्रित येऊन दहा टक्के आरक्षणाला मंजुरी देतात आणि मार्ग मोकळा करतात. हे कशाचं द्योतक आहे? इथल्या बहुजन बांधवांना आणि इथल्या सर्व मतदारांना माझी विनंती आहे की हे तुम्ही आज कुठंतरी शहाणं होणं काळाची गरज आहे. त्याचबरोबर दोनशे पॉईंट रोस्टर असताना परत या ठिकाणी तेरा पॉईंट रोस्टरचा कायदा करण्यात आला. त्याचबरोबर संविधानाची प्रत नऊ ऑगस्ट क्रांती दिनाच्या दिवशी पार्लमेंटच्या आवारात जाळली जाते. आज सर्वप्रथम भारतीय बहुजन महासंघाच्या वतीनं आणि भारी बहुजन महासंघ आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी या सर्व हरामखोरांचा जाहीर निषेध करतो.
संविधान बचाव रॅलीचा आज पूर्ण भारत देश बंद, त्याचबरोबर आपला सांगोला तालुका बंद. या रॅलीला भटक्या विमुक्त जाती जमातीच्या संघाच्या वतीनं अखिल भारतीय हिंदू नाथपंथी समाजाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी पूर्णपणे अनुमोदन आणि जाहीर पाठिंबा देतो.
भारत बंदचे आवाहन आपण केलेले आहेत. बऱ्याचशा दैनिकातून, महाराष्ट्रातून, सोलापूर जिल्ह्यातून ही बातमी कुठल्याही पेपरला दिली गेलेली नाही. याचाच अर्थ असा आहे की हे जे वर्तमान सरकार आहे यांच्या हातामध्ये सर्वस्वी सत्ता आहे. विधायक, कार्यपालिका, न्यायपालिका आणि त्याच्यानंतर हे जे काय तुमचं मीडिया आहे या सगळ्यावरती त्यांनी कब्जा मिळवलेला आहे. त्यामुळे ते गप नाही तर कान कापेन. आपल्या ह्या भूलतापा आपण जेवढ्या आपल्या वेदना आपण द्यायचा प्रयत्न करतो, पण त्यांच्याकडे ते दुर्लक्ष करतात. आणि एवढं मोठं पुलवामाचं घटना घडल्यानंतरही त्यांनी प्रचारासाठी त्यांचे सगळे वर्तमान सरकारचे लोक प्रचारासाठी फिरत होतो. हे खरं गांभीर्याने याचा विचार केला पाहिजे. आणि मी अधिक वेळ न घेता एवढं सांगतो की सांगोला हे भारत बंदच्या जो का हा उपक्रम राबवलेला आहे, सांगोला मी मी माझा स्वतः कुटुंब, सांगोला शहर आणि सांगोला तालुक्यातील सर्व मुस्लिम समाज हे आपल्या संविधान बचावच्या आंदोलनासाठी सहभागी आहोत, एवढं सांगून मी माझे बोलतो.
भारतीय बौद्ध महासभा शाखा सांगोला सांगोला बोधी प्रतिष्ठान सांगोला यांच्यातर्फे मी या मोर्चाला पाठिंबा देत आहे.
तशी या कायद्याची जपणूक करावी म्हणून देशभर आंदोलन करणारी मंडळी त्याचा एक भाग या ठिकाणी आपण इथं भारत बंदच्या रूपाने केलेला आहे. ते देशाचं संविधान आहे, त्याचं संरक्षण करावं यासाठी या ठिकाणी हे आपण आंदोलन केले. या आंदोलनामध्ये आपण सहभागी झालात, विचार व्यक्त केलं. मी विचार व्यक्त करण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार मानतो. जय भीम.
आज संविधान बचाव समितीतर्फे सांगोला शहरात जो बंद पुकारला त्या बंदमध्ये सामील असलेले सर्व समाज बांधव, पक्षीय संघटना, सामाजिक संघटना यांनी बंद करून जो सहभाग नोंदवला त्याबद्दल मी प्रथम त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर आज या ठिकाणी आपल्या देशामध्ये बहुमताच्या जोरावर जो निर्णय घेतला जातो तर तो संविधान बदल असेल, संविधान जाळण्याचा प्रयत्न असेल, त्याचा निषेध नोंदवणे आपलं कर्तव्य समजतो. त्याचबरोबर या सरकार सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे, जे संविधान ज्यांनी निर्माण केलं, ज्यांनी घटना निर्माण केली, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या सर्वसामान्य माणसाच्या बोटामध्ये, दुबळ्या बोटामध्ये सुद्धा तुमची मस्ती असेल किंवा तुमचा निर्णय सुद्धा बदलण्याचा, सरकार सुद्धा खाली खेचण्याचा अधिकार सुद्धा सर्वसामान्य जनतेच्या बोटाच्या दुबळ्या दुबळ्या बोटामध्ये दिला आहे. हे सुद्धा शासनानं आणि ज्या सत्तेवरती आहे सरकार सुद्धा विसरता कामा नये. आणि मी या ठिकाणी बापूंनी जे सांगितले त्या त्या ठिकाणी जो आंदोलन असेल, मोर्चा असतील, त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांना सहकार्य करून त्या ठिकाणी जे मार्ग, ज्या ठिकाणी योग्य मार्ग दाखवण्याचा प्रयत्न, त्यावर त्यांना सामील होऊन आपला निर्णय कसा चांगला हे पटवण्याचं काम आम्ही शिवसेनेच्या वतीने करतोय. आज या ठिकाणी सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्रित आले आणि बहु या बंदमध्ये सामील झाले, त्याबद्दल मी त्यांच्या त्यांना धन्यवाद देऊन सांगोला तालुका शिवसेनेच्या वतीनं, माळी महासंघाच्या वतीनं, सर्व समाज समाज बांधवांच्या वतीनं त्यांना पाठिंबा जाहीर करतो.
व्यापारी या नात्यानं पहिल्यांदा बोलतो. सांगोल्याचा व्यापारी हा कोणतंही चांगलं कार्य असेल तर शंभर टक्के त्याच्या बाजूने आतापर्यंत उभा राहिलेला आहे, तो भविष्यात राहील. संविधानाबद्दल बोलायचं म्हणलं तर आता बऱ्याच जणांनी बरंचसं काही बोललेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि या संविधानावर आज आपला भारत देश त्या संविधानाचा आदर्श घेऊन त्या संविधानाचा ज्या काही गोष्टी आहेत त्या फॉलो करतो. एवढंच नव्हे तर मी असं म्हणेन की बाबासाहेबांच्या संविधानानं माणसाला कसं जगावं शिकवलं. म्हणजे आज संविधानाचा अभ्यास जर तुम्ही केला तर आपण कसं वागावं, कसं राहावं, कसे कायदे आहेत, कशा तरतुदी आहेत, अशा पद्धतीने प्रत्येक गोष्टीच्या गोष्ट त्या संविधानात त्या गोष्टीचा उल्लेख आहे. या शासनानं, या सरकारनं, केंद्र सरकार असो राज्य सरकार असो, यांनी संविधानासारख्या गोष्टीचं दहन केलं म्हणजे त्यांनी लोकशाही संपुष्टात आणायचं काम या सरकारनं चालू केलेलं आहे. आज अशी जर परिस्थिती राहिली तर भविष्यात काही दिवसांना देशामध्ये हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीच्या ज्या काही गोष्टी असतील त्याला एक सांगोला नगरपालिकेचा नगरसेवक या नात्यानं सांगोला नगरपालिकेच्या वतीनं पाठिंबा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद तालुका अध्यक्ष व माननीय भुजबळ साहेबांच्या वतीनं या संविधानाला मी पाठिंबा देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या वतीनं जाहीर असा पाठिंबा देतो आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी अशा प्रकारची सरकारला विनंती.